धुळ्यातील जयहिंद कॉलेज येथे पत्रकार दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. पत्रकार दिनानिमित्त आद्य पत्रकार दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पत्रकार दिनानिमित्त झेप मराठीचे प्रमुख संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण आणि दैनिक दिव्य मराठी धुळे विभाग संपादक अमोल पाटील यांचे पत्रकारिता भविष्यातील आव्हाने व सामाजिक बांधिलकी या विषयावर पत्रकारिता करत असलेल्या विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले.
महाविद्यालयात यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं पत्रकारितेचा जो केंद्र चालवलं जातं, त्या माध्यमातून आज पत्रकार दिनानिमित्त एक चांगला कार्यक्रम घेण्यात आला. या निमित्ताने एक विचारांची आदानप्रदान, विचारांची देवाणघेवाण झाली. पत्रकारितेत येणाऱ्या नव्या विद्यार्थ्यांसाठी पत्रकारितेसमोरचे आव्हानं कसे आहेत आणि एक समाजाभिमुख पत्रकारिता कशी केली पाहिजे या संदर्भातलं एक चांगलं उद्बोधन आज प्राध्यापक मोहन मोरे सरांनी या कार्यक्रमाला बोलवल्यामुळे करता आलं. सोबतच दिव्य मराठीचे ब्युरो चीफ अमोल पाटील हेही होते. एक चांगला कार्यक्रम, एक चांगलं चर्चा संवाद या कार्यक्रमाच्या निमित्ताने करता आली आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नांचंही निरसन करता आलं, विद्यार्थ्यांच्या शंकांचंही समाधान करता आलं. एक खूप चांगला खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम घेता आला.
सामाजिक अभिसरणामध्ये सातत्याने अग्रेसर असलेल्या JDB Patil महाविद्यालयामध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वतीने पत्रकारिता अभ्यासक्रम सुरू आहे. या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून असंख्य पत्रकार आतापर्यंत श्री मोहन मोरे सरांनी घडवलेले आहेत. दर्पणकार दिवसाच्या निमित्ताने आज महाविद्यालयात छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला मी अमोल पाटील, आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु श्री अनिल चव्हाण सर आम्हाला निमंत्रित करण्यात आलं आणि या निमित्ताने बदलती पत्रकारिता, पत्रकारितेच्या समोरचे आव्हाने या ज्वलंत विषयांवरती संवाद साधत विद्यार्थ्यांशी हितगुज करण्यात आलं.
सर्वप्रथम प्राध्यापक मोहन मोरे यांनी आद्य पत्रकार दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्याची माहिती सादर केली. तसेच कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचा कार्यपरिचय करून दिला. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार दैनिक दिव्य मराठीचे संपादक अमोल पाटील, झेप मराठीचे प्रमुख संपादक प्राध्यापक Anil Chavan, diploma in mass communication and जर्नलिझमचे मार्गदर्शक प्राध्यापक मोहन मोरे यांचे पत्रकार दिनानिमित्त पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या प्रसंगी डिप्लोमा इन कम्युनिकेशन अँड जर्नलिझमच्या भावी पत्रकार विद्यार्थ्यांचा देखील मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन गौरवण्यात आले. प्रतिनिधी गणेश पाटील, Maza Maharashtra News, धुळे.